काजवा महोत्सव महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात भंडारदरा येथे हा महोत्सव भरला जातो. हा महोत्सव बघण्यासाठी मुंबईमधील असंख्य लोक जातात आणि त्या असंख्यपैकी मी सुद्धा होतो. शनिवारी दुपारी 1:30 वाजता कसारा लोकल पकडली आणि थेट उंबरमाळी गाठलं. उंबरमाळीवरून आपल्याला भरवीर जायचं होतं आणि त्यात कसारा घाटात वेगवेगळे ऋतू जन्माला येत होते. आधीच पाऊस येत होता, मध्येच ऊन पडत होतं, पण निसर्ग फारच छान होता. आणि मला असं वाटलं की यार, आज आपल्याला काजवा महोत्सव बघायला मिळणार नाही, कारण पावसात हा महोत्सव फार मुश्किलने बघायला मिळतो. कसं बसं भरवीर गाठलं आणि आकाशला
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर जवळजवळ 2 महिन्यानंतर आपण हा ब्लॉग शूट करतोय. मध्यंतरी व्हिडिओ काढलेला पण मी एडिट करत नव्हतो. माझी इच्छा होत होती, I don't know काय झालेलं मला, पण ठीक आहे. पण आता आज मी तुम्हाला काय दाखवायला आणलं आहे, तर आपण आगरी महोत्सव बघितला, मालवण महोत्सव बघितला, कोळी महोत्सव बघितला, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे काजवा महोत्सव. आणि तुम्ही बरोबर ऐकताय, काजवा म्हणजे आपण जे बघतो ना लाईट्स असतात, बरोबर, अशा आपण आज काजवा बघायला जाणार आहे. आणि हा महोत्सव भरतो भंडारदराला. खरं तर आम्ही तिकडेचे जे लोकल्स आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केलेलं, बट 2-4 दिवसापासून खूप पाऊस चालू होता, त्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्ही लिमिटेड सीट्स टेंट म्हणजे लिमिटेड लोकांचे टेंट तयार केले आहेत, कारण पावसामुळे त्यांना आम्ही रिस्क नाही घेऊ शकत कोणी. आता तुम्हीसुद्धा गेलात तर ते तुम्हाला पावसात भिजत नाही ठेवू शकत, त्यामुळे त्यांनी 40 लोकांचं असं सेटअप केलेलं आहे. तर आपल्यासाठी टेंट अवेलेबल नव्हता, तर मी पहिलेच आकाश, आपला मित्र माहिती आहे तुम्हाला, आकाशला इन्फॉर्म करून ठेवलेलं. तर त्याने मस्त हे ठरवलं की तू भाई आपल्या भरवीरला ये, आपण इथून बाईक घेऊ, भाई बघायचाच <laughs> आपण तिकडे बघू आणि रिटर्न घरी येऊ. तर आता मी सकाळपासून प्रवास करून आता पोचलो भरवीरला आणि आता आपण खातोय मॅगी. तर चला इथून थोडं आता चार्जिंग वगैरे थोडं फ्रेश होऊन आपल्याला निघायचं आहे. जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत आपल्याला तिथपर्यंत पोचावं लागेल. चला.
हा शूट चांगला आहे मम्मी.
काय तुझ्या हातात काय ड्रम डमरू?
भिजले होते लई. तिकडे पाणी गेलं होतं त्या टायरांचं ते.
माझे पा पपी दे पपी.
ते धुवून चुवून ठेवून दे.
आणि आंबा
काढल्या मागा मागाच्या वस्तू.
चेस बरोबर चेस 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 डमरूला काय करते? मित्रांनो, आपण आता SMBT वरून सरळ आता निघालो आहे भंडारदरासाठी, कारण आपल्याला भंडारदरावरूनच ते जो काजवा महोत्सव तो बघायला मिळणार आहे. खरं तर आपल्यासोबत भरपूर अशी मंडळी आहे, पण त्यांच्या सगळ्यांची शिफ्ट चालू आहे, सगळे हॉस्पिटलला कामाला ती लोकं पण येणार आहेत. ओके, आता इथं पेट्रोल भरून आपण आता टाकेत मार्गे बारीला जायचं. बारी म्हणजे आपण कळसुबाईला जिथं जातो त्या आधीच भंडारदराचा रोड आहे, मग तिथून आपल्याला भंडारदरा जायचं. आता समोर बघू शकताय सूर्य मावळतीला आहे, तरी दिवस मोठा आहे. आपल्याला काही करून ह्या उजेडात पटकन आपल्याला भंडारदराला पोचायचं.
म्हणता म्हणता आम्हाला काजवा महोत्सव बघण्यासाठी रात्र झालीच, पण ही रात्र बघण्याजोगी होती. बारीमधून आम्ही कळसुबाईचं दर्शन घेतलं आणि पुढे
मित्रांनो, आपण आता भंडारदराला पोहोचलो आहोत आणि आपण आता शेंडे, शेंडी ना रे, शेंडी भंडारदरा या साईडला चाललो आहोत. खरं तर इकडे कॅम्पिंगला भरपूर भरपूर लोक हे करतात, म्हणजे बोलतात ना, म्हणजे त्यांचे कॅम्प साईड वगैरे भरपूर आहेत भंडारदराला. पण आम्ही आता कोणत्याही प्रकारचे टेंट वगैरे घेतलं नाही, म्हणून आम्ही सरळ काजवा महोत्सव बघायला चाललोय. मित्रांनो, लाईफमध्ये पहिल्यांदा काजवा महोत्सव बघणार आहे. तसे काजवे मी लहानपणी खूप बघितले, पण खरी गोष्ट आहे, आकाश म्हटल्याप्रमाणे जसे जशी लोक शेतीमध्ये प्रगती करत गेले तसे तसे ते रसायन, परत आपलं फवारा वगैरे याच्यामध्ये जे खरी पहिले जे जुने बोलतात ना काजवे वगैरे होते ते नाही. आणि मेन म्हणजे लोक झाडं पण तोडतात, तर काजवांना पण प्रजनन करण्यासाठी प्रॉपर जागा वगैरे नाही मिळत आहे, त्यामुळे आता ते लुप्त होत चाललेत. माझ्या नशिबात मला बघायला मिळतंय हे आताचं देवाची देवाची करणी असेल तर खरंच बघायला मिळेल. हा तो बघ, बघ, बघ. हा, आता लाईट बंद करून आपण व्ह्यू बघू. ओके, हा बघा काजवा आहे, दिसला का तुम्हाला? बघा हा काजवा आहे. आता याची लाईट बंद करू आपण. आवाज असा चमकत नाही तरी. भाई तू तेरी शक्ती जगा. <laughs> लाइटिंग, अरे दिसत का नाही? लाइटिंगच नाही दिसत आहे त्याची. हा चमकला चमकला भाई चमकला, डेंजर आहे. हा हातावर आहे त्याच्या, अजून हातात आहे. मित्रांनो, आम्ही आलोय खरं, पण आम्हाला झाडं मिळत नाही नक्की ते कुठे आहेत, कारण आम्ही थकलोय शोधून शोधून. अक्षरशः आम्ही आता भंडारदरा डॅमच्या बाजूला आहोत आणि हलके हलके पाऊस चालू झालाय. तर मला असं वाटतंय की थोडं आता पुढे जाऊया, तिथं झाडाच्या इथं बघूया, भेटले ठीक, नाही तर रिव्हर्स गिअर मारायला हवा.
ते बघ
हे बघा तिकडे समोर पूर्ण धुकं आहेत, पूर्ण धुकं. चला घे.
बघा ना किती चमकतंय ग. अरे इकडे भरपूर आहे. थांब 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 थांब. हे बघ, हे बघ,
आहे तर भरपूर, नाही असं नाही.
हे बघ. थांब, लाईट बंद करतो, लाईट बंद करतो.
लाईट बंद करू ना.
हा पडतो शूटिंग तर ते छोट्या छोट्या
हां मित्रांनो, विषय असा झालाय ना की आम्हाला डोळ्याने दिसत आहेत खूप आहेत, पण कॅमेऱ्यामध्ये ना कॅप्चर नाही होत आहे. तर मला ना एवढं जळतंय ना, का माहिती आहे का, मी तुम्हाला दाखवायला आलोय काजवा महोत्सव आणि तो व्हिडिओ थ्रू दिसत नाहीये. चमकतंय भरपूर मित्रा, पण <laughs> दिसायला नको काय.
चल आपण काहीतरी ना युनिक ठिकाणी जाऊ जिथं डायरेक्ट लाईटच येत नाही अशा ठिकाणी.
हा हे आपली गाडी इथे भाई, आई भाई खाली. हा मित्रांनो, एन्जॉय करा काजवा महोत्सव. हे बघा समोर, हे बघा चमकतं लाइटिंग, कसलं सुंदर आहे यार.
वाव मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, माझ्या ना अंगावर काटा आलाय. सिरियसली बोलतो मी, जे व्ह्यू बघतोय ना, आई शपथ.
ही गाडी जाऊ दे फक्त, ही जर
फक्त ही गाडी जाऊन द्या, ही गाडी जाऊन द्या मित्रांनो. खतरनाक व्ह्यू आहे, खरंच खतरनाक व्ह्यू आहे हा जो व्ह्यू भाई, जिंदगी दिसतो.
खतरनाक आहे भावा. हा व्ह्यू तर लय नाद
अरे भाई शपथ, बघ काटा माझ्यावर आलाय भाई.
काटा आलाय भाई डायरेक्ट. हे बघ काटा आलाय भाई डायरेक्ट.
एवढी गाडी जाऊन द्या, एवढी गाडी जाऊन द्या फक्त यार.
भाई एवढी गाडी मग आनंद घ्या भाई. भाई डायरेक्ट नाद.
एकदम भाई.
हे बघ
थांब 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 यार, काजवा पडला यार. थांब थांब थांब. वा यार शपथ. मित्रांनो, आम्ही आता अजून थोडं डीप जातोय जंगलात. हो भाई, माझ्या लाईफमध्ये मी ना एवढं काय ॲडव्हेंचर करतोय जिंदगीत ना, जामच ॲडव्हेंचर चालू आहे माझ्या. स्वामी रक्षा करा.
आज तू नादच बघ भावा, आजचा नाद तू बघूनच जा.
हा हा ना यार, कसलंच वाटतंय भाई. हा आलो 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 आलो.
बंद कर, फ्लॅश बंद कर, आनंद घे
आनंदच घ्या. इथं दगडा बसू मस्त.
आता, आनंद घे
हा, तू मुतू नको फक्त, तू मुतू नको फक्त.
हे बघ, फ्लॅश बंद कर आता.
हा का
नाही भावा,
मित्रांनो, आम्हाला जो व्ह्यू पाहायचा होता तो आम्ही बघितला आणि माझ्या आयुष्यात हा क्षण पुन्हा पुन्हा येऊ शकतो, पण आज जे बघितलं आणि अंगावर जो काटा आला मित्रांनो, शपथ सांगतो, काय व्ह्यू आहे, काय व्ह्यू आहे, खतरनाक व्ह्यू आहे.
हा, हे सगळी झाडं ना, सगळी झाडं, सगळ्या झाडांवर काजू आहेत सगळ्या टोटल. चला आता आपल्याला रिटर्न निघायला पाहिजे, कारण जवळजवळ 8:45 झालेत. आता इथून आपल्याला घरी जाईपर्यंत 10:30 होते. 10:30 म्हणजे 1-1.5 तास लागणारच आपल्याला. नशिबाने पाऊस येत होता आणि तो बंद झाला. खरंच खरंच आज देवाने साथ दिली मला. आज अजून काय नको. मित्रांनो, आपण आता काजवा महोत्सव बघून घरच्या दिशेने निघालो. मध्ये वाटेत जरा बोला थोडं काहीतरी खायला घेऊ. हे बघा, पोंगे घेतले, पोंगे. <laughs> बाई आणि मी काय करू ना, आमचं भरोसा. काजवा महोत्सव बघायला एवढे लोक आलेत ना, काय सांगू तुम्हाला. महत्वाचं म्हणजे काजवे आतल्या साईडला भरपूर आहेत, पण असं आपल्याला एरिया माहीत नाही काय नाही, तर जास्त आत नाही जाऊ शकत आपण. जेवढं बघायला मिळालं तेवढं खूप मी सुखी सुखी समजतो बाबा, खूप नशिबान समजतो.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत हॉटेलला जेवणासाठी. खरं तर काकीने जेवण बनवलं आहे, पण आम्हाला उशीर झाला, त्यामुळे आम्ही आता हॉटेलला जेवतो आहे. म्हणजे आकाशचंच हॉटेल आहे, तिकडे आता जेवू आणि झोपायला जाऊ. मित्रांनो, खरं सांगतो, काजवा महोत्सव हा व्हिडिओमध्ये बघण्यासारखा नाही आहे. जो डोळ्याने बघतो ना, अनुभवतो, क्लास मित्रांनो, क्लास. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा, तिकडे जा. आणि हा जूनपर्यंतच आहे, जूनपर्यंत म्हणजे तुम्ही 1 तारखेपर्यंत जाऊ शकता. आणि खरं सांगतो तुम्हाला मित्रांनो, पुन्हा एकदा बोलतो, काजवा महोत्सव हा डोळ्याने बघितल्यानंतर जे अनुभूती आणि जो अनुभव मिळतो तो तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार नाही. मी फक्त प्रयत्न केला व्हिडिओ काढण्याचा. खरं तर मला मनीषची खूप आठवण येत होती, कारण S23 ultra आहे त्याच्याकडे. माझ्या आयफोनमध्ये नाईट विजन एवढा प्रॉपर येत नव्हता, त्याच्यामध्ये चांगला विजन येतं. तर जाऊ द्या, बघूया आता हा व्हिडिओ जसा आला तसा मी इथं ट्राय केलेला आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. गुड नाईट, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय परत परत का बोलतोय?